कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं म्हणजे EPFO ने कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. आता PF चे पैसे काढणं आणखीन त्यांनी सोपं केलंय. त्यासाठी काही प्रक्रियांमध्ये बदल केले. EPFO ने ऑनलाईन पैसे काढण्यासाठी काही नियम बदललेत. रद्द झालेल्या चेक आणि बँक खात्यासाठी आता तुम्हाला नियोक्त्याकडून, तुम्ही ज्या कंपनीत काम करताय त्यांच्याकडून व्हेरिफिकेशन करून घेण्याची गरज लागणार नाही. सुमारे 8 कोटी सदस्यांचा दावा लवकरात लवकर त्यामुळे निकाली काढता यावा हा त्याच्या मागचा हेतू आहे. हा या बदलाचा मुख्य उद्देश आहे असं सांगितलं गेलंय. त्यामुळे कर्मचारी आणि मालक दोघांचंही काम अगदी सोपं होणार आहे. कामगार मंत्रालयाने गुरुवारी एका निवेदनात या संदर्भातली माहिती दिली. या पावलांमुळे दाव्याची प्रक्रिया सोपी होईल, क्लेम फेटाळण्यामुळे होणाऱ्या तक्रारीही कमी होतील असं त्यात नमूद करण्यात आलंय. आतापर्यंत 7.74 कोटी सक्रिय EPF योगदानकर्त्यांपैकी 4.83 कोटींनी आपली बँक खाती UAN जोडली आहेत. दररोज सुमारे 36,000 बँक खात्यांमध्ये सीडिंगसाठी विनंत्या येतात. बँकांना पडताळणीसाठी सरासरी 3 दिवस लागतात, पण मालकांच्या मंजुरीसाठी आणखीन 13 दिवसांचा कालावधी लागत होता. त्यामुळे अप्रुव्हल पेंडिंगची समस्या वाढत होती. म्हणूनच आता झालेला बदल फायदेशीर ठरू शकतो. त्याने प्रोसेस थोडी जास्त जलद होईल. आता नेमके बदल काय झालेत, तर आता ऑनलाईन दावा दाखल करताना सभासदांना कॅन्सल चेक किंवा पासबुकचा फोटो अपलोड करण्याची गरज लागणार नाही. बँक पडताळणीसाठी नियोक्त्यांच्या मंजुरीची आवश्यकता राहणार नाही. म्हणजेच बँक खात्याच्या तपशिलांची पडताळणी करण्याची नियोक्त्याची मंजुरी आता पूर्णपणे काढून टाकण्यात आली आहे. ज्या EPF सदस्याला आपल्या आधीच जोडलेलं बँक खातं बदलायचंय ते आता आपला नवीन बँक खातं क्रमांक आणि IFSC code enter करून बदलू शकतात. आधार आधारित OTP व्हेरिफिकेशनद्वारे त्याची पडताळणी आता केली जाईल. आता या नवीन बदलांमुळे आपला नेमका फायदा काय होणार आहे, तर नियमातल्या बदलांमुळे खराब क्वालिटी किंवा वाचण्यास अवघड कागदपत्र अपलोड केल्यामुळे होणारा विलंब दूर होईल. यापूर्वी या कारणामुळे दावे फेटाळण्यात आले होते. लाखो सदस्यांना या बदलांचा फायदा होणार आहे असं सांगितलं जातंय. हा बदल 28 मे 2024 ला काही KYC update सदस्यांसाठी पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू करण्यात आला होता. याचा फायदा 1.7 कोटी EPF सदस्यांना झालाय. त्याचं यश पाहूनच EPF ने आता सर्व सदस्यांसाठी ही सवलत द्यायचं ठरवलंय. कामगार मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार बँक खातं UAN link करताना EPF सदस्यांच्या तपशिलांसह पडताळणी केली जाते.
त्यामुळे या अतिरिक्त कागदपत्रांची आता गरज राहिलेली नाही. या निर्णयाचा लाभ 14.95 लाख EPF सदस्यांना होणार आहे. त्यांच्या बँक पडताळणीसाठी मालकांची मंजुरी प्रलंबित होती, त्यामुळे आता त्यांना लवकर पैसे मिळवण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.